अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
दत्त महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडीत आज दत्तराज ग्रामविकास आघाडीच्या सत्ताधारी गटाकडून आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. विरोधकांनी जे आमच्या सत्ताधारी गटावर जे काय आरोप केलेले होते त्या आरोपांचं खंडन करण्यासाठी आज आम्ही ते जमलेलो आहोत. त्यांनी पहिला मुद्दा पेयजलचा मांडलेला होता. पेयजलच्या 2014 साली पेयजल योजना कार्यान्वित झाली होती. त्यानंतर 2019चा पूर असेल, 2021चा पूर असेल, दोन पूर खाल्ल्यामुळं प्रचंड गाळ साठलेला होता, पाण्याला कुजल्यासारखा वास येत होता. काही लोकांचं म्हणणं असं होतं की गटरीचं पाणी मिक्स होऊन पाण्यातून येते अशी कायम तक्रार असायची आणि आम्ही तिथं कायम जात होतो. पण नंतर कळालं की ते गाळ साचून कुजून वाळू कुजून ते पाण्याला घाण वास येत आहे आणि त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं. 2021 सालापासून पाणी पुरवठा व स्वच्छता वित्त आयोगातून काही फंड खर्च करायचा शिल्लक होता 21 सालापासून, तो आम्ही खर्च करण्याचा तिथं ठरवलं आणि त्या मेकॅनिकलला बोलवून घेऊन जे किचकट काम होतं, अगदी मेंदूतलं जसं ऑपरेशन करावं त्या पद्धतीनं ते पेयजलचं काम होतं. चार माणसाच्या म्हणजे पाचव्या माणसाला तिथं उभारता येत नव्हतं. अशा कठीण परिस्थितीत महिनाभर ते गाळ काढलेला आहे. जिथं पाईपा खराब झाल्या त्या पाईपा बदललेल्या आहेत, कुठल्या मशिनरी बदलायला लागत होत्या त्या मशिनरी बदलल्या आहेत, वाळू गोकाकवरून आणून वाळू घातलेले आहे आम्ही. अगदी अगदी पूर्ण क्षमतेनं आता पेयजल योजना व्यवस्थित चालू आहे. आज जर म्हटला ट्रायल बेसवर तुम्हाला जर 24 तास जर पाणी सोडून दाखवा म्हटला तरी पण आमची आता तयारी आहे ट्रायल बेसवर. दुसरा मुद्दा आहे विकास कामांच्या बाबतीत, म्हणजे.
निवडणुका जवळ आल्याने विरोधकांचा पोटशूळ, सत्ताधारी उपसरपंच रमेश मोरे यांचा हल्लाबोल. नृसिंहवाडी सध्या राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या झडत असून विरोधकांच्या आरोपांना सत्ताधारी गटाने पत्रकार परिषदेतून उत्तर दिलं आहे. यावेळी उपसरपंच रमेश मोरे म्हणाले, विरोधकांनी केलेले आरोप निव्वळ बिनबुडाचे असून त्यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय स्टंट केला आहे. सत्ता गमावल्याचं दुःख काहींच्या पचनी न पडल्यानं त्यांना पोटशूळ उठलं आहे. ग्रामस्थांच्या सहकार्यानं दत्तगुरू ग्रामविकास आघाडी नृसिंहवाडीच्या सर्वांगीण विकासाकरिता सक्षम असल्याचं त्यांनी यावेळी व्यक्त केलं. भाजपने ग्रामपंचायत कारभारावर पत्रकार परिषद घेतली. या प्रश्नावर बोलताना आघाडी नेते रमेश सुतार म्हणाले, भारतीय जनता पार्टीच्या बॅनरखाली पत्रकार परिषद घेऊन नृसिंहवाडी नगराध्यक्षांनी भाजपचेच नाव बदनाम केलं आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा सबका साथ सबका विकास हा नारा असताना देखील विकास कामाच्या आड येण्याचं पाप नगराध्यक्षांनी केलं आहे. ग्रामपंचायत स्तरावरच्या निवडणुका या गटातटात असतात, या पक्षीय राजकारणात कोणीही आणू नये. तसे झाल्यास पक्षाच्या शिस्तभंग म्हणून आम्ही त्यांच्यावर पक्षश्रेष्ठीकडे तक्रार करणार आहोत. दत्तराज ग्रामविकास आघाडीच्या काळातील ग्रामपंचायत फंड शिल्लक होता. तत्कालीन सत्ताधिकाऱ्यांना हा फंड कसा वापरायचा हे कळलंच नाही. मात्र स्वच्छता, रस्ते, गटारी, लाईट या पायाभूत सुविधावर आम्ही हा फंड खर्च करत आहोत. यामुळे नागरिकांची सोय होत आहे. सत्तेवर असताना ज्यांना काम करणं जमलं नाही तेच बिनबुडाचे आरोप करत आहेत. यावेळी दत्तराज आघाडीचे नेते महादेव पुजारी, शिवराज जाधव, विनायक काळे, जनार्दन कुमठेकर, किरण माने, गणेश सुतार, लक्ष्मण साळुंके, महादेव सुतार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोनच दिवसापूर्वी भाजप नगराध्यक्ष संजय शिर्टीकर यांनी ग्रामपंचायत कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत ताशेरे ओढले होते. याला उत्तर देण्यासाठी आज पत्रकार बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यात अनेक धक्कादायक खुलासे सत्ताधारी आघाडीच्या सदस्यांनी केले. विस्कळीत पाणीपुरवठ्याच्या आरोपाबाबत बोलताना ते म्हणाले, 2014 साली राष्ट्रीय पेयजल योजना कार्यान्वित झाली. तेव्हापासून आजअखेर या योजनेवर दुरुस्तीचं कोणतंही काम झालं नव्हतं. 2019-2021च्या महापुरामुळे जलशुद्धीकरण केंद्रात मोठ्या प्रमाणात गाळ साचला होता. जलशुद्धीकरणाची वाळू अत्यंत खराब झाली होती. या दुरुस्तीचं काम 10 वर्ष प्रथमच करण्यात आलं असून मागील 3 वर्षातील दत्तराज आघाडीच्या काळात यावर कोणतंही काम झालं नाही. आम्ही फेब्रुवारी 2024ला सत्तेत आल्यावर हे काम करण्याचं ठरवलं, मात्र पुढे पूरस्थिती निर्माण झाल्यानं हे काम करता आलं नाही. तीव्र उन्हाळ्याच्या आधी हे काम आम्ही पूर्ण करून घेतलं आहे. आमच्यावर आरोप करणारे संजय शिर्टीकर हे मागील 3 वर्षापासून पेयजल विभागाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी या कामाबाबत त्यांच्या आघाडीची सत्ता असताना लक्ष घालणं अपेक्षित होतं, मात्र ते त्यात अपयशी ठरल्याने हे काम आम्ही हाती घेतल्याने त्यांना पोटशूळ उठला आहे. वेदभवन लगतची खुली जागा संरक्षित करण्याऐवजी शेतकऱ्यांना सोडल्याच्या आरोपावर सत्ताधारी सदस्यांनी खुलासा केला. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे, ओपन स्पेस सुरक्षित राहावा हीच आमची भूमिका आहे. विरोधी दत्तराज आघाडी ते करण्यात अपयशी ठरली आहे. आमचे नेते अनंत धनवडे यांच्या सूचनेनुसार कंपाऊंडचे काम आम्ही थांबवले आहे. ज्यांना काही सूचना व तक्रारी असतील तर त्यांनी ग्रामपंचायतीकडे लेखी आउटलेट सादर करावा. वरिष्ठ अधिकाऱ्याकडून मार्गदर्शन घेऊन ग्रामपंचायत योग्य तो निर्णय घेईल.
केलेली आहे आणि स्टंटबाजी करायची काही गरज नाही, कारण नरसिंहवाडी ही स्थानिक पातळीवर आघाडीची निवडणूक होत्या, त्यांचं दत्तराज महाविकास आघाडी नाव आहे, त्या आघाडीच्या नावानं त्यांनी पत्रकार बैठक घ्यावं. भाजपच्या नावानं येणारी निवडणूक बघून स्टंटबाजी करायची नाही, कारण नरसिंहवाडीमध्ये ही पक्षी पातळी निवडणूक कसली होत नाही, आघाडीच्या पातळीवर निवडणूक होत्या. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून निव्वळ विरोधकांची स्टंटबाजी आहे आणि गेल्या 3.5 वर्षातला कारभार आणि आता 7-8 महिन्यातला कारभार हा लोकांच्या जनते विरोधी सदस्य स्वतः त्यांच्या आमच्या कामाला विकास कामाला येऊन उद्घाटनाला सगळे सदस्य आहेत. विरोधी आणि सत्ताधारी सगळ्यांनी मिळूनच सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊनच कामे केले जातात. आता गावात जे कॉन्क्रीटचं काम चालू आहे, दुकानाचं पेट्याचं काम चालू आहे. ते सगळ्या व्यापाऱ्यांना ग्रामस्थांना विश्वासात घेऊन चाललंय. कुठलंही लोकशाही नाही, लोकशाहीनंच काम चालू आहे. हुकुमशाही आणि दादागिरी कुठली नाही. ते निव्वळ निव्वळ येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकांचं दिशाभूल करायचं काम चालू आहे विरोधकांकडं, आणि ह्याला जनता काय भूल थापाला ह्या बळी पडणार नाही.
विरोधी सदस्य कोण होतो? विरोधी सदस्य कोण होतो?
त्या पद्धतीने त्यांनी आरोप केले होते. कुठेही खाजगी जागेत कुठेही केलेलं नाही. ग्रामपंचायतीच्या हिताच्या दृष्टीनं आम्हाला 2.5 एकर पार्किंगसाठी आम्ही शेतजमिनी पुलाकडच्या घेणार आहोत. रस्ते रजिस्टरला ती नोंद आहे रस्ता आणि त्या रस्त्यावरच आम्ही काम चालू आहे आणि जे तयार जसे शेतकरी तयार होतील त्याच्यावर आम्ही काम करत चाललेलो आहे. 250 ते 300 गाड्या तिथं लागण्यात आमचं हे होणार आहे विषय. आणि बाकीचा मुद्दा आता केसरकर साहेबांचा जो फंड आलेला होता त्या फंडाच्या दृष्टीनं म्हणजे जे कामकाज चालू होतं ज्या ज्या ठिकाणी म्हणजे पैपा घालणे आवश्यक होतं, पाणी निचरा करण्यासाठी जे जे आवश्यक लागणार होतं ते तिथं तिथं आम्ही पंचायत समितीचे जे डेप्युटी इंजिनियर आहेत त्यांना विश्वासात घेऊन बोलवूनच आम्ही ते काम केलेलं आहे. कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार किंवा सगळे आरोप हे बिनबुडाचे आहेत. एक एक गावात जर तुम्ही बघितला तर 8-8 दिवस पाणी येत नाही, 2 दिवसानं पाणी येतंय, 4.
खुलासा तुम्ही करू इच्छिता?
मुळात 2 दिवसापूर्वी जी पत्रकार बैठक झाली त्या पत्रकार बैठकीमध्ये वेदभवनचं नावही घ्यायला विरोधक घाबरत आहेत. यावरूनच आम्हाला काय कळलं नाही की कुठं कंपाऊंड, कुठलं कंपाऊंड गावामध्ये सुरू आहे, काय नेमकं सुरू आहे. आता तुम्ही वेदभवन म्हणून नाव घेतला, वेदभवनचं नाव घ्यायला घाबरणाऱ्या लोकांनी त्या कंपाऊंड बाबत काय आपली तक्रार आहे, काय तुम्हाला कुठं कंपाऊंड पाहिजे ते लेआउट तयार करून द्यावं. त्या पद्धतीनं ग्रामपंचायत शासकीय अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन घेऊन त्याबाबत उपाययोजना करण्यात येईल. आणि वेदभवनच्या बाबतीत आमचे नेते आनंद धनवडे यांनी तक्रार केल्यानंतर काम थांबवलेलं आहे. ते काम थांबवल्यानंतर आता ते लग्नात व्यस्त आहेत. ते लग्नातनं ज्यावेळी निवांत होतील त्यावेळी त्यांना आम्ही सांगितलंय की तुम्ही ज्या पद्धतीनं लेआउट तुमच्याकडे कोर्टाचा निकाल आहे त्या पद्धतीनं तुम्ही ते लेआउट करून देशील त्या पद्धतीनं आम्ही कंपाऊंड निश्चित बांधू. आणि ह्या आधी आघाडीची सत्ता असताना त्या कंपाऊंडला कोणीही हात घातला नव्हतं. ग्रामपंचायत जागा सुरक्षित ठेवणं गरजेचं होतं. त्या
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.